जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तसंच एक म्हणायला गेलं तर आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर बघा कालची गुड न्यूज ऐकून तर सगळेच आनंद झालेले आणि सगळ्या ताई दादांनी आम्हाला छान छान कमेंट केल्या, तर त्यांचं पण पुन्हा एकदा सगळ्यांचं धन्यवाद. आणि तर कालच्या आनंदामध्ये तर माझ्याकडून एक म्हणजे चूक झाली ती, कारण की मला म्हण कालचा दहावा दिवस होता तर घट बसायचा, पण माझ्याकडून नववाच माळ म्हणजे नववी माळ म्हणलं गेलं. तर एका ताईंनी आम्हाला कमेंट केली होती, तर ते म्हणल्या की ताई आज नववी माळ नाही आहे तर आज घट बसायचे दहावा दिवस आहे. तर ठीक आहे, तेवढा एक शब्द चुकून गेला. आणि अजून एक तर त्या म्हणजे त्याच आनंदामध्ये शंभूच्या पप्पाकडून पण तर कालच्या व्हिडिओच्या कमेंट बंद राहून गेल्या, कारण की घाई घाईमध्ये टाकला आणि त्या व्हिडिओच्या कमेंटच बंद राहून गेल्या. तर भरपूर ताईंच्या कमेंटच नाही आल्या कालच्या व्हिडिओला आम्हाला. तर जाऊ द्या. तर व्हिडिओ छान वाटला सगळ्यांना आणि सगळ्यांनी बघितला पण सगळ्यांना आनंद झाला आणि सगळेजण आमची पेढे खायला या. दसरा आणि दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज तुम्हाला तर माहीतच आहे की आम्हाला इटर पडलेला आहे, त्याच्यामुळं घट हलवायला पण नाही चालणार आणि निवद पाणी पण करायला नाही चालणार. तर सकाळीच म्हणजे मम्मीनं आत्याला सांगितलेलं आहे शिंगीच्या, तर शिंगीच्या आत्या येणारच आहे, तर येईनच म्हणा थोड्या वेळात. तर आत्याचं आवरल्याच नंतर आणि आत्या येईन आणि मग मंदिराकडंच आवरीन, मग त्याच्यानंतर आपल्या घरी येणार आहे दसरे काढायला आणि घट ते हलवायला. तर निवद ते तिकडूनच घेऊन येणार आहे. आणि सगळ्यात मेन कारण की आता निवद तर आमचं चालायच नाही, आम्हाला इटर पडलेलं आहे. तर पण मग मम्मी म्हणे की आज भाजी भाकर तरी खाऊ आपण उपवास सोडायला. तर आज आम्ही बनवणार आहे आंबाडीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. आणि आत्याला उस्तर स्वयंपाक करून ठेवते, मग आवरून ठेवते. आत्या आल्या का मग आत्या घट हलवी. तर बघा छान अशी सुंदर लागणारी मस्तपैकी मी आंबाड्याची भाजी पण बनवलेली आहे आणि याच्यासोबत बाजरीच्या भाकरी बनवायची आहे. तर थोड्याच वेळात आपल्या भाकरी पण होऊन जाईल. आणि तोर लोक आत्या पण येईल. तर आत्या आलो आल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा आंबाड्याची भाजी करून घेतली मी. बघा आत्या पण आलेल्या आहे सकाळीच आणि दारामध्ये दसरे घालायला होते आज दसऱ्याच्या दिवशी. तर आत्याचं तेच चालू झालेलं आहे दसरे घालायचं. हे दसरे नंतर हे लाग खायच्या दिवशी हे करते आत्या, होळीच्या दिवशी का होळीच्या दिवशी भाऊबीजला
होळी होळी भाऊबीजला मग ते पाण्याखाली तापावं लागत.
पाण्याखाली तापायचे पाच करायला लागते ना.
हम्म.
माझ्या दहा काढले ना, तिथं काढले दहा पंधरा, तिथं पंधरा काढले.
हा का? दहा काढायला लागले का?
नाही, पाच काढले.
हा का? चला आत्ताचा आत्या आलेला आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की आम्हाला इटळ आहे आणि त्याच्यामुळे मग घरातला घट हलवायला आत्याला बोलवलं होतं. तर बघा आत्याला घट पण हलवला आणि इकडे आणलेला आहे. आत्या सकाळी लवकर आल्या होत्या ना तुम्ही?
आठलाच आले मी आवरून.
हा ना, तुमचं घरचं घट हलवला होता?
हा, घरचं हारून निवड पाणी आवरून येणे.
हा हा ना, तो घट धुवून हे करायला लागतो ना.
हा, धुवा लागत ना.
हा ना, मग साडेतीनलाच ना.
साडेतीनलाच उठले.
मी पण आज लवकर उठले, पण मग आता काही करायचंच नाही आम्हाला.
तुला साडी सांगितली बाई,
कोणती?
फोन करून विचार.
बरं बरं, कोणाला? मम्मीला का?
नाही, का काकीला.
मग कोणाला? मीना काकीला का?
हां,
बरं बरं,
कोणती म्हणते का माहिती तुला फोनवर सांग.
हा बरोबर, मम्मीला फोन लावते मम्मी. हे काय घट धुवायचं का आता?
घर धुवून काढते, त्याला आता टाकी ना. हां,
हा हा. तर बघा आपला घट पण हलवला होता आणि त्याच्यावरती फुलाला चढून निवद आणला आत्यान करून आणि धन पण ठेवलेलं आहे. तर इकडं आपले देव आणून घ्यायचे, आत्याला देवाची पूजा करायची. तिकडचं मंदिरकडचं आवरलं का त्या स्वयंपाक पण?
तर आवरलं काही. हा, बाई की आता ते तिकडून आली ना काकी निवडत, ते काकीने चांगली निवडत.
हा का? हा का? हा निमाळी असं ना ते पलीकड साईडनं
हां हां, सांगितलं.
धण का?
हां,
हा वावरात ठेवावं लागेल ना. कुठे आहे त्या?
ते ते वावरात, मकाच्या वावरात.
मकाच्या वावरात ना. हा बघा त्यांना दसरे पण बनवले आणि त्याच्यावर धन पण ठेवलं. आत्ताच घट हलवले आणि धन ठेवलेलं आहे. तर इथलचे घट हलवले, दसरा केला आणि आता निघालेले आहे आता मंदिराकडं. तर मला पण जायचंय आवरून. तर आपले चू आणि शंभू झोपले ते झोळीमध्ये. तर बघा झोळी बांधलेली आणि दोघं पण पिल्लं झोपले मस्त गोडवानी.